Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाच्याच्या घरात मामाचा डल्ला, 50 हजाराची रोकड लंपास, गावभाग पोलिसात गुन्हा दाखल. घरात ठेवलेली 50 हजाराची रोकड लंपास केल्याप्रकरणी भाच्याने दिलेल्या फिर्यादीनुसार चुलत मामाच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सुरेश दिगंबर माने, मूळ राहणार गारगोटी असे मामाचे नाव आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, नारायणनगरमध्ये राहणारे आकाश मोहन धातुंडे हे नॉटिंग व्यवसाय करतात, तर गारगोटी येथील त्यांचे चुलत मामा सुरेश माने हेही त्यांच्याच घरी वास्तव्यास होते. 16 मे रोजी माने यांनी घरातील पर्स, पॅन्टचा खिसा आणि डब्यात ठेवलेली 50,000 रुपयांची रोकड चोरून नेल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी धातुंडे यांनी चुलत मामाच्या विरोधात फिर्याद दिली आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.